आपण पाहत आहात सतर्क लाईव्ह न्यूज.
यशवंत ब्रिगेडचे स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांसाठी कार्य कौतुकास्पद. सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत यशस्वी झाला पाहिजे, तो अधिकारी होऊन समाजाच्या प्रगतीसाठी योगदान देऊन समाज विकासाच्या दिशेने गेला पाहिजे. यासाठी यशवंत ब्रिगेड महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून सामान्य परिवारातील विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षी पंचवीस हजार रुपयांची स्पर्धा परीक्षेची पुस्तके वाटप करून मार्गदर्शन करण्यात येते. कोळेकर परिवार व यशवंत ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमाने हे सामाजिक कार्य अनेक वर्षापासून सुरू आहे. यासाठी समाजातून एक रुपयाही न घेता सामाजिक कार्य अविरतपणे चालू आहे. यावर्षीही अभ्यासू व स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची पुस्तके वाटप करण्यात आली. यशवंत ब्रिगेड सदैव समाजाच्या प्रश्नांसाठी लढत असते. सामान्य परिवारातील विद्यार्थी शिक्षित झाला पाहिजे यासाठी यशवंत ब्रिगेड प्रत्येक वर्षी शालेय साहित्य, शालेय गणवेश वाटप करत असते. समाज शिक्षित झाला तरच विकास होऊ शकतो या भावनेतून निस्वार्थपणे यशवंत ब्रिगेड कार्य करत आहे. जेथे जेथे महिलांवर अन्याय व अत्याचार होतो तेथे तेथे यशवंत ब्रिगेड धावून जाते. मेंढपाळ बांधवांवर अन्याय होत असल्यास पदाधिकारी सदैव मदतीला सरसावत असतात. या संघटनेच्या वतीने अनेक सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केला गेला आहे. समाजाच्या विकासासाठी अनेक आंदोलने केली गेली आहेत. प्रत्येक वर्षी गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी स्पर्धा परीक्षा यशस्वी उमेदवार व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात येतो. आज स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना पंचवीस हजाराची पुस्तके वाटप करण्यात आली. यावेळी यशवंत ब्रिगेड संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष माननीय श्री संदीप हजारे, बाळासाहेब बरकडे, राहुल खरात, धनंजय खरात, रमेश हराळे, दत्तात्रय बरकडे, अतुल चौरे, अनिल सुतार आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर, अध्यक्ष यशवंत ब्रिगेड महाराष्ट्र राज्य. आपली यशवंत ब्रिगेड संघटना ही समाजाच्या विकासासाठी सदैव अग्रेसर असणारी संघटना आहे. या संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी आम्ही सामान्य कुटुंबातील मुलांना शिक्षित करण्यासाठी गणवेश वाटप करतो, त्याचबरोबर शालेय साहित्य वाटप करतो आणि जे स्पर्धा परीक्षा करणारे आहेत त्यांना प्रत्येक वर्षी आम्ही पंचवीस हजार रुपयाचे पुस्तक वाटप करून त्यांना मार्गदर्शन करण्यात येते. यावर्षीही आम्ही आज पंचवीस हजार रुपयाची पुस्तकं वाटप करण्यात आलेलं आहे व त्यांना मार्गदर्शन करण्यात आले आहे. यशवंत ब्रिगेड ही संघटना सदैव मेंढपाळांच्या प्रश्नासाठी, महिलांच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, कामगारांच्या प्रश्नासाठी सदैव लढणारी संघटना आहे. समाजाच्या अनेक प्रश्नासाठी ही संघटना सदैव आंदोलन करत असते. त्याचबरोबर सरकार दरबारी अनेक प्रश्न मांडण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.